नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आंब्याचे सीझन चालू झालेले, मार्केटमध्ये भरपूर असे आंबे आलेले आणि आंबे पाहिले की आपल्याला आठवण होते ती मँगो मस्तानीची. तर आज आपण मँगो मस्तानी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. मँगो मस्तानीसाठी लागणारी प्लेन असते वेनलाची आईस्क्रीमसुद्धा आपण इथे घरी बनवून घेणार आहे आणि त्यानंतरनं पूर्ण अशी आपण मँगो मस्तानीची रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. त्या अगोदर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक मात्र नक्की करा आणि कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा की ती कशी झालेली आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे मस्तानीसाठी आईस्क्रीम बनवून घेणार आहे. ती प्लेन बेसची आपण इथे बनवून घेणार आहे. तर वेनिलाची आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध व्यवस्थित गाळून घ्यायचं. शक्यतो दूध हे म्हशीचं घ्यायचं, कारण त्यामध्ये खूप सारे मलईचं प्रमाण आणि फॅट खूप असते, त्यामुळे ती पटकन घट्ट होते. तर 1 लिटर दूध आपण इथे थोडंसं आटून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकताय दूध आपलं थोडंसं आटलं गेलेलं आहे. त्यानंतर ना आपण त्यामध्ये साखर घालून घेणार आहे आणि पूर्ण साखर इथे विरघळेपर्यंत दूध आपण इथे हलवत राहणार आहे. त्यानंतर ना तुम्ही इथे बघू शकता आपलं दूध जे ते असं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये 2 चमचे कॉर्न फ्लावरची पावडर आणि 2 चमचे मिल्क पावडर दुधामध्ये आपण खलून यामध्ये घालून घ्यायची आणि चांगला आपल्याला हा बेस इथे शिजून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असा आपला बेस जो आहे तो इथे घट्ट झालेला आहे. थंड करायला मी इथे ठेवलेला आहे आणि थंड झाल्याच्या नंतरनं आपला जो आईस्क्रीमचा बेस आहे तो खूप छान असा मऊसूद झालेला आहे. त्यानंतर ना इथे आपण दुधावरची मलाई घेतलेली आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड अमूलची किंवा दुसरी कोणत्याही फ्लेवरची मलाई जर असेल तर तुम्ही ती घालायची आणि जर नसेल तर डायरेक्ट तुम्ही इथे दुधावरची जी मलाई असते ती यामध्ये घालून मिक्सरला आपल्याला आईस्क्रीमचा हा बेस आणि मलाई दोन्ही एकत्र चांगले फेटून घ्यायचे. इथे आपण मशीनचा वापर करणार नाही आहे फेटण्यासाठी, त्यामुळे आपण दोनदा ही आईस्क्रीम इथे फेटून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपण आईस्क्रीम फेटून घेतलेले. तिचं जे टेक्स्चर आहे ते खूप असं मऊसूत, क्रीमी आणि मलईदार सॉफ्ट असं दिसतंय. त्यानंतर ना ज्या भांड्यामध्ये आपण दुधाचं माप करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी इथे आईस्क्रीम काढून घेते आणि साधारणतः 1 ते 1.5 तासभर आपल्याला तिला फ्रीजरमध्ये थंड करायला ठेवायची, ज्यामुळे काय होतं की ती थोडीशी घट्ट होती आणि त्यानंतर ना परत एकदा आपण तिला मिक्सरला फिरून घेणार आहे. तर वरनं तुमच्याकडे जर एअरटाईट डब्बा असेल तर त्यामध्ये ही आईस्क्रीम सेट करायला ठेवायची, नाहीतर अशी जर तुम्ही एखाद्या भांड्यात ठेवली तर वरनं जो स्टीलचा पेपर येतो आपला तो याला लावून ठेवायचा, म्हणजे त्यामध्ये काय होतं बाहेरची हवा जात नाही आणि बर्फ जमण्याची शक्यता अजिबात नसते. तर अगदीच 1 ते 1.5 तास आपण इथे ठेवली होती आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आईस्क्रीमचा जो बेस आहे तो असा घट्ट झालेला आहे, खूप सारा घट्ट झालेला आहे. चमच्याने परत एकदा तो आपल्याला इथे असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना परत दुसऱ्यांना आपण ही दुसरी वेळ आहे जो आईस्क्रीमचा आपला जो बेस आहे तो आपण इथे मिक्सरला फिरवून घेतोय. तर पहिल्यापेक्षा आता तो बऱ्यापैकी चांगला घट्ट झालेला आहे. मिक्सरला इथे फिरवून घ्यायचा. आता इथे आपल्याला काही मिक्स करायचं नाही, तर व्हॅनिलाची आईस्क्रीम आपण बनवत असल्यामुळे मी सगळ्यात शेवटी व्हॅनिलाचा सिरप यामध्ये घालून घेते. 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये हे सिरप घालून घ्यायचं आणि त्यानंतर चमच्याने फेटून घ्यायचं आणि मग मिक्सरला आपल्याला अगदी 2 मिनिटाभर आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, जो सिरप आपण यामध्ये घातलेलं आहे व्हॅनिलाचं ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतं आणि त्याचा जो सुगंध, त्याची जी टेस्ट असते ना ती पूर्ण आईस्क्रीममध्ये उतरली जाते. आता सगळ्यात पहिले आपण दुधामध्ये ते घातलं नाही कारण त्याचा वास कमी होतो तोपर्यंत, म्हणून आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची. वरनं तुम्ही ड्रायफ्रूट किंवा तुटी फुटीसुद्धा घालू शकता. थोडीशी मैदा लावायचा तुटी फुटीला आणि यामध्ये घालून घ्यायची आणि पूर्ण रात्रभर आपल्याला ही आईस्क्रीम मात्र आता फ्रीजला सेट करायला ठेवायची. तो स्टील कागद जो आहे आपण पहिला लावून घेतला होता तोच लावून घ्यायचा. थोडासा माझा इथे फाटलेला आहे पण व्यवस्थित तो कवर करून घ्यायचा आणि रात्रभर आपण ही आता आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहे, म्हणजे चांगली सेट होईल. तर इथे आपण कवर लावून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण रात्रीची आईस्क्रीम बनवून ठेवली होती मस्तानीसाठी, व्यवस्थित जमा झालेली आणि एकदम क्रीमी मऊ अशी आईस्क्रीम लगेच दिसते. त्यानंतर ना आपण इथे मस्तानी बनवून घेणार आहे. तर इथे चांगले आपल्याला पिकलेले आंबे घ्यायचे. मी इथे हापूस आंबे घेतलेले, रत्नागिरी हापूस. पाण्यामध्ये अर्धा तास आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला येतं, कारण आंबा हा उष्णता असते त्यामध्ये खूप सारी. आणि त्यानंतर ना आपल्याला याचे भाग असे कट करून घ्यायचे. आता तुम्ही किती प्रमाणात मस्तानी बनवणार आहे त्यानुसार तुम्ही आंब्यांचं प्रमाण इथे घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आंबे एकदम पिकलेले, पिवळे रंजन आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे आंबे इथे कट करून घेतलेले आहे. आता आंबे आपल्याला गर कसा काढायचा, तर सुरीने आपल्याला असे काप द्यायचे आंब्याला दोन्ही साईडने, उभे आणि आडवे, आणि त्यानंतर चमच्याने आपल्याला हा गर इथे काढून घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकनी गर इथे निघाला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आंबा आपण मस्तानी बनवून घेणार आहे तो रस आपला एकदम प्लेन स्मूथ बनतो आणि हे आंब्याचे गर जे आहे ना ते पटकनी मिक्सरला वाटले जातात. तर त्याच पद्धतीने ते तुम्ही बघू शकता, मी अगदी त्याच पद्धतीने इथे कट करून घेते. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन असा गर निघाला जातो. छोट्या छोट्या फोडी लगेच बनल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सगळ्या आंबे जेवढे कापून घेतलेले तेवढ्यांचे गर आपण इथे काढून घेणार आहे. गर इथे आपण काढून झालेला आहे आपला. त्यामध्ये आता थोडीशी विलायची पावडर घालायची. विलायची पावडर पूर्ण ऑप्शन आहे, पण विलायची पावडर घातली की त्याचा स्वाद खूप छान लागतो. साखर आपल्याला त्याला गोडीनुसार घालायचं आणि एकदम थंडगार असं फ्रीजचं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला इथे वाटून घ्यायचं, पिसून घ्यायचं, सॉरी पिसून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकताय रस एकदम आपला प्लेन स्मूथ झालेला आहे. त्यानंतर मस्तानी आपण इथे बनवून घेणार आहे. ग्लासामध्ये आपण सगळ्यात पहिलं आंब्याचे छोटे छोटे काप इथे बनवून यामध्ये घालून घेतलेले. त्यानंतर जी आपण वनिलाची आईस्क्रीम बनवून घेतलेली ते एक स्कोप आपल्याला यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचा आणि त्यावरती तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडते ते यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. तर मी इथे पिस्त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले ते घातलेले. त्यानंतर बनवून घेतलेला रस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. वरनं परत एकदा आपल्याला एक स्कोप आपल्याला एक आईस्क्रीम घालून घ्यायचे आणि मस्त असं ड्रायफ्रूट पिस्त्याचे घालून घ्यायचे आणि आंब्याचे छोटे छोटे केलेल्या काप किंवा फोडी यावरती घालून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण एकदम मस्त अशी घरीच आईस्क्रीम बनवून मॅगो मस्तानी इथे बनवून घेतलेली रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईकसुद्धा मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.